आता इकडे इकडे कॅमेरा लुक, स्माइल. प्रियंका इकडे इकडे स्माइल. सागर डोळे स्माइल.
आली आली आली. ही आहे माझी ब्रायडल. चलो. So hey hi guys, welcome to my new vlog. तर आज मी चालली एक ऑर्डरला. आज आहे Engagement bride. तर ती जवळच आहे, इथे डोंबिवलीमध्येच आहे. आणि नेहमीप्रमाणे रेयांश सोडायला आला आहे, हे पण आले सोडायला. आणि रेयांशचा आज पी टी एम पण आहे, तर तो मला सोडून तसंच जाणार आहे स्कूलमध्ये. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा.
तर ब्राईडच्या घरी पोहोचल्यानंतर मी फटाफट व्हॅनिटी वगैरे ओपन केली, सेट करून घेतली. त्यानंतर नेत्रा इथे हेअर्स प्रिपरेशन करत होती आणि मी पण Makeup स्टार्ट केला.
मी नाही करत, केलं तर मग.
ही काय प्रोसेस आहे Makeupची, तर ते मी थोडंसं तुम्हा तुमच्यासाठी शूट केली. तर Makeup वगैरे केला. ब्राईड पण मस्त शांत बसली होती, त्यामुळे मला छान Makeup करता आला. इथे मी ब्लश लावते. ब्लश हा माझा खूप फेवरेट पार्ट आहे. छान वाटतं असतं पिंक पिंक चीक. त्यानंतर आम्ही साडी ड्रॅपिंग करून घेतली. साडी पण तिची खूप छान होती, सॉफ्ट आणि एकदम लाईट वेट होती, मस्त बसली तिला. आणि अशा स्लिम मुली असतील ना, हायटेड स्लिम, तर त्यांना साडी खूप छान अशी बसते. साडी घेतानाच तुम्ही छान अशी बघून घ्या, लाईट वेट आणि सॉफ्ट असेल अशी, त्यामुळे ती मस्तच बसणार, फुगणार पण नाही. त्यानंतर असे साडी ड्रॅपिंग वगैरे केली आणि हा तिचा आहे final look, sari, hairs, makeup. घरी काय मला फोटो काढताच आले नाही, त्यामुळे मी हॉलवरतीच तिचे फोटोज घेतले. आणि ब्राईड पुढे गेली होती हॉलवरती, त्याच्यामुळे आम्ही पण ऑटोने निघालो डायरेक्ट हॉलवरती, because तिचं सेकंड साडी ड्रॅपिंग होती, त्यासाठी आम्हाला पण हॉलवरती जावं लागलं. त्यानंतर असं आम्ही हॉलवरती पोहोचलो. जवळच हॉल होतं, स्टेशन नियर बाय स्टेशन होता. डेकोरेशन पण खूप सुंदर असं होतं स्टेजवरती. त्यानंतर ब्राईड काही शांत बसत नव्हती, तिचे चालूच होते, इकडे तिकडे पाहुण्यांना भेटत होती, मस्त फिरत होती, फ्री होती, छान ब्राईड होती, बिंदास.
ब्राईड काय शांत बसत नाहीये. आली आली आली. ही आहे माझी ब्रायडल.
त्यानंतर ह्यांची इथे कपल शूट वगैरे झाले थोडा वेळात. नंतर Engagement स्टार्ट झाली. Engagementचे छोटेसे अशी मी क्लिप घेतली. त्यानंतर ह्यांनी एंट्री केली, केक कटिंग वगैरे केले, रिंग सेरेमनी यांची झाली इथे. त्यानंतर आम्ही तिचं सेकंड लुक छान करून आम्ही निघालो. इथे हे पण मला घ्यायला आले होते, म्हणजे जवळच होतं लोकेशन, त्यामुळे त्यांना पॉसिबल झालं यायला, नाहीतर आम्ही ओलाने जातो. मग हे आले. त्यानंतर असं आम्ही असं छान आमचा डे गेला आजचा. ब्राईड पण छान रेडी झाली आणि निघालो घरी. तर कसा वाटला हा ब्लॉग तुम्हाला नक्की सांगा. ब्राईड कशी दिसत होती, Makeup कसा झाला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.